गतिविषयक नियमाचा एक छोटा मी प्रयोग केलेला आहे. हा नियम पहिल्यावरचा प्रयोग आहे. जडत्वीय संदर्भातील वस्तू पहिल्या पहिल्या प्रत्येक वस्तू जर तिच्या बाह्य बल कार्य करत नसेल तर ती वस्तू स्थिर राहते किंवा एका स्थिर एका स्थितीत स्थिर गतीने मार्गक्रमण करत राहते. पण जर तिच्या बाह्य बल दिले तर कोणताही अडथळा येईपर्यंत ती थांबत नाही. जेव्हा तिला अडथळा येतो तेव्हा तिचे बल शून्य होते. आता आपण दुसऱ्या नियमावरील पाहूया. बल वस्तुमान गुणिले करण वस्तूवर कार्य करत असणाऱ्या बलाची सदिश बेरीज हे वस्तूचे वस्तुमान आणि तिचे करण यांच्या गुणाकारा इतकी असते. आता हा ह्या दोन गोटी आहेत. ही गोटी मोठी तर ही गोटी छोटी आहे. आता आपण छोटी गोटी मध्यभागी स्थिर ठेवूया तर मोठी गोटी इकडून सोडूया. काय झाले? दोन्ही गोट्या सोबत मार्गक्रमण करीत आहेत, कारण छोट्या गोटीचे बल कमी तर मोठ्या गोटीचे बल अधिक असल्याने ती सहजरित्या दोघे एक सोबत मार्गक्रमण करू शकतात. आता आपण उलटे करून पाहूया. मोठी गोटी मध्ये ठेवूया तर छोटी गोटी सोडूया. काय झाले? दोन्ही गोट्या मार्गक्रमण करू शकल्या नाहीत, कारण छोट्या छोट्या गोटीचे बल कमी असल्या कारणाने ती मोठ्या गोटीचे बल ढकलू शकली नाही. त्यामुळे आता आपण पुढचा प्रयोग बघूया. हा हा तिसऱ्या नियमावरचा प्रयोग आहे. आता आपण हा बॉल खाली टाकणार. खाली टाकल्यानंतर तो पुन्हा वर आला. पुन्हा वर आला म्हणजे काय? जमिनीने त्याच्यावर प्रतिक्रिया बल दिले. आता बॉल गेला, हे बॉलचे क्रियाबल झाले. पण जेव्हा तो पुन्हा वर आला त्या जमिनीने त्याला प्रतिक्रिया बल कार्यरत केले होते. आता आपण अजून एक पाहूया. जोपर्यंत तिला अडथळा आला नाही तोपर्यंत ती जात राहिली. जसं तिला अडथळा आला तशी ती मागं आली. याचा अर्थ असा की इथे देखील याचा अर्थ असाच होतो की बाऊल तिला प्रतिक्रिया बल देत आहे तर गाडी क्रिया बल करीत आहे. आता गाडी गेली, पुन्हा मागे येणार ती, कारण तिला प्रतिक्रिया.